नमस्कार, या विशेष मुलाखतीत आपलं स्वागत आहे. मी सुनील काळे, आपल्याबरोबर आहेत राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ. झिरवळ सर, स्वागत आहे आपलं.
Thank you.
आणि ज्या पद्धतीनं खरं तर ज्या गोष्टी घडतायत, राजकीय गोष्टी ज्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करत होते, राष्ट्रवादी एकत्र होणार, अजूनही वाटतं तुम्हाला राष्ट्रवादी एकत्र होईल?
नाही, प्रयत्न म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी एकत्र होईल नाही होणार याच्या संदर्भातलं मी उत्तर देणं, कारण दादा आहेत, पवार साहेब आहेत, हे सगळे किंवा प्रफुल्ल पटेल साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, हे सगळे मिळून जसं डिसिजन घेतील तशा पद्धतीनं होईल, त्याचं स्वागत आम्ही करू.
हम्म. हम्म. नाही नाही पण काही आता दोन्ही जे गट आहे त्या गटातले आमदार खासदार यांचं मत तर आहे, पण ज्या पद्धतीनं काल शरद पवार यांनी जे वक्तव्य केलं की संधी साधू लोकांबरोबर मी जाणार नाही.
मत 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 व्यक्त करताना आता मध्यंतरी राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणार, लोकांचं मत दोनपेक्षा एक झालं तर उलट कुठलीही गोष्ट चांगलीच असते म्हणून स्वागतच केलं जातं.
हम्म. हम्म.
तसं आम्ही आमदार लोक म्हणत असतो बाबा बरं होईल, कारण गावागावांमध्ये आमच्या आमच्यात एवढे वर्षानुवर्षे आम्ही एकत्र राहिलोय आणि एकदमच बाजूला होणं तर ते थोडंसं वाटतं ना, झालं तर फारच बरं होईल असं, हे सगळ्यांनाच वाटतं.
हम्म. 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 नाही, पण आत्ताच्या घडीला ज्या पद्धतीनं एकीकडे शिंदे गटाकडे वेगवेगळे लोक जात आहेत, भाजपमध्ये जात आहेत, तुमच्याकडे पण इनकमिंग सुरू आहे, काँग्रेसचे लोक तुमच्याकडे येत आहेत, अशा परिस्थितीमध्ये महायुतीचं भवितव्य कसं आहे?
नाही, महायुतीचं सुद्धा तिघांमध्ये इतकं समजूतदारपणानं सरकार चालवतात ते, आणि कंडिशन आहे की बाबा अमक्यातून म्हणजे सोप आपल्या महायुतीतून इकडं तिकडं इनकमिंग होत असेल तर थोडंसं चर्चा करून केलं पाहिजे, अशा पद्धतीनं जर असेल तर ते लोकल परिस्थितीवरही डिपेंड आहे ना बऱ्याच ठिकाणी, त्याच्यामुळं ते काही सहज सहज असं होत नसेल असं मला वाटतं.
हम्म. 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 नाही, पण अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे, कारण शरद पवार हे तर तुमच्यासाठी तुम्हीच सांगितलं तर विठ्ठलासारखे आहात, अजूनही तशीच अपेक्षा आहे तुमची?
आहेच ना. पवार साहेबांना जे प्रत्येकानं पाहिलंय त्याचं ऐन वेळेला कोणाचीच नजर बदलणार नाही.
हम्म.
शेवटी दादाही म्हणत असतात किंवा सगळेजण त्या गुरुस्थानी आहेत, बापाच्या स्थानी आहेत, दैवताच्या स्थानी आहेत, ते शेवटपर्यंत राहणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
राजकारणात होत राहते प्लस मायनस, पण ते त्यांच्याविषयीची जी आत्मीयता आहे ती सगळ्यांची आहे तशीच आहे आणि भविष्यात तशीच राहील.
हम्म. नाही, पण काल नाशिकचा एक विषय आला, सुधाकर बडगुजर जे भाजपमध्ये आले, पण तिथे स्थानिक पातळीवरती भाजपमध्ये खतखत निर्माण झाली.
नाही, मला वाटतंय त्याच्यानंतर काही त्यांच्यात बसून सबमिट झालं असेल असंही वाटतं, कारण सुरुवातीला मला वाटतंय तिथला स्थानिक त्यांचा पारंपरिक विरोधक बडगुजर साहेब आणि सीमाताई वगैरे होत्या, तर नंतरचं वातावरण तसं शांत झालं, पुन्हा काय त्याची प्रतिक्रिया उलटसुलट आलेली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्यांचं काय करत असतील ते त्यांनी करावं.
आणि एक हम्म. पण अजूनही एकनाथ शिंदे किंवा अजितदादा अजितदादांची कंप्लेंट काही ठिकाणी केली जाते अमित शहाकडे की निधीचा प्रश्न येतो, अजूनही तसेच निधीवरून वेगवेगळ्या वादावादी वाटते तुम्हाला?
आम्हाला तर काही कुठं जाणवत नाही. आता वरती कुठं होतंय तिथवर आम्ही पोहोचत नाही.
हम्म.
इथं जे आम्ही बसतो भेटतो एकदम गुन्ह्या गोविंदाने अतिशय चांगल्या पद्धतीचे निर्णय, जसं आता परवा झालेला निर्णय
हा. हम्म.
जाती जमातीचा आयोग, त्याला संविधानिक दर्जा नव्हता,
हम्म. हम्म.
पण जेव्हा जमातीचा आयोग सेपरेट करायचा
हम्म.
सेपरेट केला करायचा असं कॅबिनेटमध्ये निर्णय झाला, पण जातीचा होता तो तसा पूर्वीप्रमाणेच ठेवला.
हम्म. हम्म.
दुसऱ्या कॅबिनेटला सगळ्यांनी मिळून एकमुखाने सांगितलं का जमातीचं जर आपण संविधानिक त्याला दर्जा देतो तर यालाही दिला पाहिजे, म्हणून एक विचारानं ते केलं गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
याचा अर्थ कुठं राहून जात असेल तर एकमेक एकमेकाला मार्गदर्शन करून ते पुढे जात असतात.
हम्म.
ते सामोपचारानंच ते सगळ्या ठिकाणी कुठंच असं कॅबिनेटमध्ये तरी असं तिरपं हिरपं कोणी होतं बोलतं असं अजिबात होत नाही.
नाही. हम्म. हम्म. मगाशी बोलताना तुम्ही एक महत्वाचा निर्णय सांगितला की जे चीज आहे ते दोन पद्धतीचं आहे, तर त्याच्या संदर्भात काय तुम्ही आदेश दिलेले त्या संदर्भात?
आपण आता सेंट्रल गव्हर्नमेंटनंच आदेश दिले आहेत का बाबा तुम्हाला हे सांगावं लागेल किंवा सांगा तुम्ही का हॉटेलमध्ये किती छोटं मोठं हॉटेल असेल तर तिथे त्यांनी दोन्ही दुधाचं पनीर आणि ॲनालॉग पनीर असे दोन ॲटम लिहिले गेले पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ग्राहकाला वाटेल ते घेईल.
हम्म.
आम्ही तर त्याचा कलरमध्ये बदल करायचा का, त्याच्या पॅकिंगमध्ये बदल करायचा, साईजमध्ये बदल करायचा का, असं सगळंच अजून सुरू आहे. पण दोन्ही लिहिले पाहिजे. इथवर आता आपण सक्सेस झालो, याच्या पुढचा अजूनही जर त्याच्यातही काही गडबड केली जात असेल तर त्याला पुन्हा पर्याय काढू आपण.
हम्म.
पण शेतकऱ्याला खाणाऱ्याला चांगल्या पद्धतीचं मिळालं पाहिजे ही अपेक्षा आमची आहे, ती पूर्ण करू.
हम्म. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. हे होते नरहरी झिरवळ आणि एकूणच राजकीय स्थिती आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या एकीकरणाच्या संदर्भात त्यांनी भूमिका मांडली. जरी आमदारांची इच्छा असेल तरी सुद्धा शरद पवारांनी जे वक्तव्य केले त्यामुळे राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाला पूर्ण विराम मिळाल्याची चर्चा आहे.